काश्मीरचं ते स्वर्गसमान नंदनवन, जिथं पावसासारख्या आठवणींचं गुंजतं संगीत, जिथं प्रत्येक श्वासात निसर्गाचा सुगंध आहे आणि प्रत्येक नजरेत स्वप्नाचं प्रतिबिंब आहे, अशा पहलगाममध्ये जाण्याचं फिरण्याचं त्यांनी स्वप्न पाहिलं, ते सत्यात देखील उतरवलं. सुंदर दृश्य दिसत होती, कुठं हातात हात गुंफून नव्या जीवनाची सुरुवात होत होती, आनंदाच्या फुलात न्हालेलं नवरा बायकोचं गोंडस हसू दिसत होतं, तर कुठे मुलांचं बिनधास्त खेळणं. पण अचानक एक कर्कश आवाज आला, बंदुकीतील गोळ्यांचा वर्षाव सुरू झाला आणि होत्याचं नव्हतं झालं. क्षणात ते नंदनवन निखळलं. त्यांना काहीच माहीत नव्हतं की त्यांच्या आठवणींचं पुस्तक अधुरं राहणार आहे, त्यांचा आजचा सेल्फी अखेरचा हसरा क्षण ठरणार आहे. आई बाबा शोधत राहिले हरवलेली लेकरं, नविवाहित जोडप्यांना अजून पाहिजे असा एकत्र फोटो मिळालाच नव्हता. सगळंच अचानक संपलं. हातात फक्त शून्य आणि डोळ्यात पाण्याचा गहिवर. दहशतीच्या सावलीत निष्पाप स्वप्न मिटली, माणुसकीच्या पायाशी पुन्हा एकदा माती लागली. काय तर म्हणे धर्म विचारून मारलं, पण त्याच ठिकाणी काही मुस्लिमांनी पण साथ दिलीच की. या सगळ्या दरम्यान म्हणजेच काश्मीर पहलगाम दहशतवादी हल्ल्यात तब्बल सत्तावीस जणांचा मृत्यू झालाय. यामध्ये महाराष्ट्रातील सहा जणांचा देखील समावेश आहे. त्यामध्ये डोंबिवलीतील संजय लेले, अतुल मोने, हेमंत जोशी आणि पुण्यातील कौस्तुभ गणबोटे, संतोष जगदाळे याशिवाय पनवेलमधील दिलीप देसले यांचा या हल्ल्यात मृत्यू झालाय. यापैकी आज म्हणजेच चोवीस एप्रिलला पुण्यातील पर्यटकांवर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी शरद पवार देखील अंत्यसंस्कारावेळी पीडित कुटुंबाची भेट घेण्यासाठी पुण्यातील कर्वेनगर येथे उपस्थित राहिले. यावेळी कौस्तुभ गणबोटे यांच्या पत्नीने पहलगाममधील त्यावेळेसचा धक्कादायक अनुभव सांगितला. त्या म्हटल्या, त्या ठिकाणी आम्ही घोड्यावर बसून गेलो तेव्हा आम्हाला भीती वाटत होती. तिथं काही वेळ फिरत असताना अचानक काही लोक आले. ते आम्हाला अजान म्हणायला सांगत होते. आम्ही तिथं असलेल्या सगळ्या महिलांनी मोठमोठ्याने अजान म्हणायला सुरुवात केली, पण त्यांनी आमच्या माणसांना मारून टाकलं. तिथे गेटवर एक मुस्लिम होता. तो दहशतवाद्यांना म्हणाला, तुम्ही कशाला निरपराध लोकांना मारता, त्यांनी काय चूक केलीये? त्याला सुद्धा पुढं करून गोळ्या घातल्या. त्या पुढे म्हणाल्या, त्यांचा मित्र बाजूला उभा होता, त्याला बोलावून घेतलं आणि म्हणाला, अजान पडता है क्या, पडता है क्या कुछ. त्याचं बोलणं ऐकून आम्ही आमच्या टिकल्या काढून फेकल्या. आम्ही आम्ही सगळे अल्लाहू अकबर म्हणायला लागलो, मात्र तरीही त्यांनी माझ्या नवऱ्याला गोळ्या घातल्या. त्यानंतर आम्हाला बऱ्याच लोकांनी मदत केली, सैन्य दलाची देखील मदत झाली, पण ती उशिरा झाली. तोपर्यंत हे गेले होते. आम्ही पळत सुटलो तिथून, तर चिखलात गुडघ्या इतके पाय खोल रुतत होते, मात्र कसंबसं करून आम्ही तिथून पळून गेलो. आमचे घोडेवाले मुस्लिम होते, पण ते खूप चांगले होते. आमच्यावर हल्ला झाल्यानंतर ते आम्हाला घ्यायला आले. आमच्या ड्रायव्हरनेही शेवटपर्यंत आम्हाला साथ दिली. हे सर्व पाहून तो ढसाढसा रडला देखील. असा अंगावर काटा आणणारा प्रसंग कौस्तुभ गणबोटे यांच्या पत्नीने सांगितला. याशिवाय पहलगाममधील हल्ल्यात डोंबिवलीतील संजय लेले, अतुल मोने, हेमंत जोशी डोंबिवलीच्या या तीन नागरिकांचा मृत्यू झाल्याने संपूर्ण शहर शोकमग्न झालंय. त्यांच्यावर देखील शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आलेत. या हल्ल्याचा तीव्र निषेधार्थ आज डोंबिवली बंदची हाक देखील देण्यात आली आहे. हल्ल्यात मृत्युमुखी पडलेले तिघा पर्यटकांवर डोंबिवलीत अंत्यसंस्कार करण्यात आले असून आज सकाळपासून डोंबिवलीतील दुकाने, हॉटेल, व्यावसायिक आस्थापना बंद आहेत. शहरातील विविध भागात निषेध व्यक्त करत बॅनर लावण्यात आले असून नागरिक, व्यापारी, राजकीय पक्ष आणि सामाजिक संस्था देखील मोठ्या संख्येने सहभागी झाल्या आहेत. याशिवाय अमरावती शहरात देखील बंद व निषेध आंदोलनं करण्यात येणार आहेत. विश्व हिंदू परिषद, बजरंग दल व सर्वच हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने बंदचं आवाहन करण्यात आलंय. अमरावतीच्या राजकमल चौकात हिंदुत्ववादी संघटनांचं उद्या सकाळी दहा वाजता आंदोलन होईल. पर्यटकांवर झालेल्या हल्ल्यामुळं राज्यात ठिकठिकाणी निषेधाचं आंदोलन केलं जात आहे. याच पार्श्वभूमीवर आज मालेगाव बंदची हाक देखील देण्यात आली आहे. विविध सामाजिक संघटनांकडून आंदोलनं देखील होणार आहेत. काश्मीरच्या पहलगाम भागात झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी व या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या सव्वीस निरपराध नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आज मालेगाव बंदची हाक देण्यात आली आहे. या हल्ल्याच्या विरोधात सरकारकडून देखील ठोस पावलं उचलण्यात आली आहेत, पण सध्या तरी या हल्ल्याने अवघ्या महाराष्ट्रात संताप व्यक्त केला जातोय.